राज्यमंत्र्याच्या बंगल्याजवळ घाणीचे साम्राज्य, तर शहराची अवस्था काय? सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत. पावसाळा सुरू होण्यापूर्वी नगरपरिषद पुसदकडून शहरातील स्वच्छता, नाली साफसफाई ही सर्व कामे करणे अपेक्षित होते. परंतु नगर परिषदकडून मात्र पावसाळ्यापूर्वी अशी कोणतीही कामे करण्यात आली नाही. त्यामुळे आता संपूर्ण शहरात घाणीचे साम्राज्य पसरले आहे आणि यामुळे सामान्य नागरिकांचे आरोग्यसुद्धा धोक्यात आले आहे. विशेष बाब म्हणजे आपल्या राज्याचे राज्यमंत्री तथा पुसद विधानसभा आमदार यांचा बंगलाच घाणीच्या विळख्यात आहे. आता राज्यमंत्री महोदयांचा बंगलाच जर घाणीच्या विळख्यात असेल तर इतर शहरातील अवस्था काय असेल हे सांगण्याची गरजच नाही. शहरात प्रत्येक वार्डात कचरा संकलन करण्यासाठी दररोज घंटागाडी जाणे आवश्यक आहे. परंतु कोणत्याही वार्डात कचरा संकलन करण्यासाठी घंटागाडी जात नाही. पुसद शहर हे घाणीच्या विळख्यात आहे आणि राज्यमंत्रीचा बंगलासुद्धा याच घाणीच्या विळख्यात आहे. तरीसुद्धा नगर परिषद पुसद याकडे लक्ष देत नाही, ही अत्यंत खेदाची बाब आहे.